सांगितलं की येतो म्हणलेले आहेत, स्वयंपाक करा आई. त्या ब्राह्मणाने इकडून तिकडून सीधा सामग्री जमवलेली आहे, शेजाऱ्या पाजाऱ्याला बोलवलेलं आहे, स्वयंपाक अशा प्रकारचा बनवलेला आहे, नाना प्रकारचे सगळी पक्वान्न त्यांनी बनवलेले आहेत. पण याला भूक लागली, तो म्हणला आई मला लय भूक लागलेली आहे, तर थोडं काहीतरी खायला दे ना. ते म्हणे अरे बाळा, आपण संतांना निमंत्रित केलेलं आहे, त्यांच्या अगोदर तू कसं जेवणार, ते आल्याबरोबर त्यांच्याबरोबर तू जेव. तो म्हणला त्यांच्याबरोबर जेवतो, पण मला आई लय भूक लागलेली आहे, काहीतरी दे खायला. बरं देते, तू असं कर कणिक घेऊन ये. लगेच त्यांनी कणिक आणली, पोळपाट आण, पोळपाट आणला. याला काहीतरी कामामध्ये गुंतवावं आणि संतांच्या बरोबर जीव घालावं ही आईची इच्छा होती. आईनं सांगितलं बाळा जरा गौऱ्या घेऊन येतो का? तो गौऱ्या आणण्याकरता गेलेला आहे. आणि महाराज त्या गौरीच्या खाली भगवान सापाच्या रूपाने बसलेले होते. गौरी उचलल्याबरोबर त्यांनी दंश केलेला आहे. भयंकर विषधर साप असल्यामुळं दंश केल्याबरोबर तो खाली पडलेला आहे आणि गतप्राण झालेला आहे. बराच वेळ झाला, गोपाळ येत नाही म्हणून आई पाहायला आलेली आहे. जवळ येऊन पाहते तर पोरग पडलेलं आहे, तोंडाला फेस आलेला आहे. काय झालं याला? पाहिलं तर समोर साप अशा प्रकारचं दिसलेलं आहे. त्याच्या लक्षात आलं याला सर्पदंश झालेला आहे, तो तर मेलेला आहे, स्वयंपाक तर तयार झालाय. साधू मंडळींना कळालं पोरग मेलेलं आहे, आपण रडलो तर त्यांना समजेल आणि हा काही जिवंत होणार नाही, पण संतही जेवणार नाहीत, ते तसेच निघून जातील. महाराज तिनं आपल्या काळजावर दगड ठेवलेला आहे, हळूच त्याला उचललेलं आहे, पाण्यात पाळण्यात आणून झोपवले. लोक म्हणले अहो वेळ झालाय, अगोदरच भुका लागलेल्या आहेत आणि ती वाढ न झाली, आता का सुरुवात नाही करायची? नाही म्हटलं, सुरुवात नाही करायची, तुम्हाला पांडुरंगाची शपथ आहे, कोणी सुरुवात नाही करायची. आता देवाची शपथ घातल्यामुळे हे हे असंच आहे, नेहमी असंच करतोय, काहीतरी केलं. मला का सुरुवात नाही करायची? पण कमलाकर ब्राह्मणात अहो म्हटलं यजमान नाहीये, यजमान पंक्तीला असल्याशिवाय मी कसं काय जेवणार आहात? शुद्ध मतीने आपल्या नवऱ्याला सांगितलं तुम्ही बसा, त्यांनी सांगितलं नाही. आम्हाला आमंत्रण ज्यांनी दिलं तो यजमान आमच्या पंक्तीला पाहिजे. कुठं आहे तो लहान मुलगा जो मला सांगायला आला होता? धस्स झालं महाराज तिच्या चित्तामध्ये. म्हटले त्याला काटा मोडलेला आहे, खूप थकलाय तो, पाळण्यात झोपलेला आहे. गोरोबा काकाला सांगितलं, काका जा पाळण्यात आणि त्या मुलाला घेऊन या.
आता काय व्हायचं? मुलाचं प्रेत पाहिल्यानंतर ही सगळी मंडळी न जेवताना जातील. त्याच्यात अंगावरचं पांघरून काढलेलं आहे, काकांनी पाहिलेलं आहे, काकांनी तसंच त्याला उचललं आणि नामदेवरायांच्या मांडीवर दिलेलं आहे. नामदेवरायांनी सांगितलं, हे बस संत मंडळी, यांनी जेवणाचं निमंत्रण दिलेलं आहे, याला बरोबर घेतल्याशिवाय आपण कसं जेवणार आहोत?